आणि या योजनेच्या अंतर्गत आता आपल्याकडे नऊ लाख पंपांचा लक्ष्यांक हा उपलब्ध आहे, नऊ लाख पंपांचा. आणि म्हणूनच माननीय वित्त मंत्र्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागच्या वर्षी म्हणजे आता जो वर्ष संपलं तेवीस चोवीस मार्च पर्यंत एक लाख बारा हजार पेड पेंडिंग लोकांना कनेक्शन दिले आहे. हा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे, एका वर्षामध्ये एक लाख बारा हजार. आणि आता पेड पेंडिंग मध्ये फक्त तीस हजार आठशे एकवीस एवढी डिमांड आपल्याकडे बाकी आहे, जी सगळी आपण सौर कृषी पंपातनं पूर्ण करतो आहोत, कारण आपल्याकडे नऊ लाख सौर कृषी पंपाचा आता लक्ष्यांक उपलब्ध आहे. सौर कृषी पंपामध्ये देखील केंद्र सरकार तीस टक्के आपल्याला देत आहे आणि नियमाने तीस टक्के आपले होते आणि चाळीस टक्के ग्राहकाचे होते. त्याच्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला की तीस टक्के केंद्र सरकारचे आणि साठ टक्के हे राज्य सरकारचे आणि शेतकऱ्यांकडनं फक्त दहा टक्के पैसे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि यासोबत जे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आमचे शेतकरी बांधव आहेत यांना केवळ पाच टक्के द्यायचे आहेत, पंच्याण्णव टक्के त्यांचे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा या निमित्ताने निश्चितपणे हा प्राप्त होईल.